अकोल्यात एका वहिनीने दीराच्या प्रेमात वेडे होऊन क्रूरतेचा कळस गाठला. ही महिला तिच्या पतीसोबत भयानक कृत्य करून बसली. पतीचा चुलत भाऊ सातत्याने घरी यायचा. यातच दोघांची नजरभेट झाली आणि हळूहळू संवाद वाढत गेला. यातून त्यांच्यात जवळीकता निर्माण झाली. दोघांचीही मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. यानंतर पती त्यांच्या प्रेमात अडसर ठरू लागला. त्यामुळे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीला संपवलं. विशेष म्हणजे हत्या केल्यानंतर तिने पतीचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव देखील रचला. मात्र दोनच दिवसात त्यांचं हे बिंग शवविच्छेदनातून फुटलं. पत्नी आणि तिच्या प्रियकर दिराला पोलिसांनी गजाआड केलं आहे. ही घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील तामशी गावामध्ये घडली आहे. अकोला जिल्ह्यातील तुलुंगा गावातील मेसरे नावाचं एक जोडपं बाळापूर तालुक्यातील तामशी गावातील वीट भट्टीवर कामासाठी गेलं होतं. प्रमोद मेसरे आणि मंगला मेसरे असं या पती-पत्नीचं नाव. काम करत असताना रविवारी अचानकपणे प्रमोदचा मृत्यू झाला. या संदर्भात त्याच्या पत्नीने बाळापूर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रात्री गाढ झोपेत असताना प्रमोदला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातूनच त्याचा मृत्यू झाला.